गेट क्रमांक चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोळदे रेल्वे मार्ग दुरुस्ती सुरू असून दिनांक एकोणतीस एप्रिलपासून तर एक मे पर्यंत बंद असल्याने नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, प्रशासनाचे पत्र. नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी एका आदेशानुसार कळविले आहे की दिनांक एकोणतीस एप्रिल ते एक मे पर्यंत गेट क्रमांक चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोळदे सुधारणा करण्याकामी बंद असल्याचे पत्राद्वारे कळविले आहे. रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर बंद असल्याने सुरतहून नंदुरबार, नवापूरकडे येणारी वाहने उच्छल मार्गे नंदुरबारकडे वळविली आहे. नंदुरबारकडून सुरतकडे जाणारी वाहने धानोरा उच्छल मार्गे वळविण्यात आली आहे. स्थानिक म्हणजे चिंचपाडा, खांडबारा, विसरवाडी, नवापूर रहदारी वाहने रेल्वे गेट क्रमांक त्र्याहत्तर मार्गे पर्यायी दिला आहे. सदर आदेशात मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तेहतीस व मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे पंधराच्या अधिकारानुसार सार्वजनिक हिताच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्थेची बाब लक्षात घेऊन आदेश माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी पारित केले आहे. वाहतूक बंद केलेला आदेश असल्याने त्यावरील वाहतूक वळविण्यासंदर्भात रेल्वे प्रशासनाच्या मदतीने उपप्रादेशिक परिवहन विभाग नंदुरबार पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आदेशातून नमूद केले आहे. दरम्यान रेल्वे गेटचा रस्ता दुरुस्तीने नागरिकांना येणे जाणे कामी त्रास सहन करावा लागणार नसल्याचे चित्र आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा.